श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे स्वामी गुरुवर्य, तुमचा कृपा आशीर्वाद कृपादृष्टी सदैव आमच्यावर निस्सीम राहू देत. तुमच्याबद्दलची श्रद्धा सदैव आमच्या मनात वास करू देत. सगळ्यांचं कल्याण करा. तुम्ही आमच्यासाठी जे काही कराल ते आमच्या भल्यासाठी चांगल्यासाठीच असेल, हा आमचा तुमच्यावर दृढ विश्वास आहे. तो कधीही ढळू देऊ नका. सगळ्यांचं कल्याण करा. काय चुकलं माकलं असलं तर आम्हाला माफ करा. हे स्वामी भक्तांनो, तुम्हाला मी काही स्वामी संदेश सांगत आहेत, ते शेवटपर्यंत नीट ऐकावेत. तुमचं नेहमी कल्याणच होईल. स्वामी समर्थांचा मोठा भक्त परिवार आहे. भक्त परिवाराकडून स्वामी हे श्री दत्तगुरूंचे अवतार मानले जातात. भगवंतांमध्ये तल्लीन असलेला भक्त नेहमीच संकटातून मुक्त होऊ शकतो आणि कर्माचे फळ हे कधी ना कधी मिळतेच असा ठाम विश्वास भक्त ठेवतो. असे मानले जाते की कितीही संकटे आले तरी जोपर्यंत स्वामींचे पवित्र नामस्मरण केले जाईल आणि स्वामींनी शिकवलेल्या जीवनाचे सार स्मरणात राहील तोपर्यंत हे जीवन नक्कीच सार्थकी लागेल. स्वामी समर्थांचा महिमा आणि त्यांनी अवतारात केलेले कार्य हे महान आहे. स्वामींचे हे विचार भक्तांच्या समस्यांचे निवारण करतात. असेच सदैव आपल्या पाठीशी ठामपणे उभे असणाऱ्या स्वामींचे आपल्या जीवनासाठी प्रेरणादायी ठरणारे संदेश आपण पाहूयात. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळ उभे स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. जो असे कारण सर्व सृष्टीशी, अकारणे जो लावी भक्तीसी, भुलवी मनाच्या दंभ युक्तीसी, असा अविनाशी स्वामी माझा. यशस्वी होण्याचा एकच उत्तम पर्याय आहे. दुसऱ्याचं भलं झालेली पाहण्याची ताकद आपल्या मनात असली पाहिजे. स्वामी म्हणतात, विश्वास ठेव, जिथे संपते मर्यादा तुझी तिथून साथ देतो आम्ही. जाणीव ठेव, शुद्ध मनासी कार्यवर्त भरवतो, कशाशी असो भूक त्यासी तू पुढे काय ठेवितो. तुझ्या अंतरात्म्यात आहे मी तुला हरू देणार नाही, या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस त्या मनाशी त्या तुला मार्ग दाखवत असणार मी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामी नेहमी म्हणतात. स्वामी मोठा अधिकार संपत्ती यांचा चिरकाल भरवसा मानू नकोस. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवशील त्या दिवशी तुला आपोआप मार्ग सापडेल. खूप अडचणी आहेत रे जीवनात, परंतु त्यांना समोर जाण्याची भक्ती शक्ती फक्त तुझ्यामुळेच येते. तुझ्याबरोबर आम्ही सदैव साथ देऊ. तू कोणाला फसवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी, तुझी फसवणूक होऊ देणार नाही. प्राण गेला तरीही दुसऱ्या जीवाशी हिंसा करू नकोस.
वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नको, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ तुझ्या आणून दिली त्यांना कधीही विसरू नकोस आणि त्यांचे मोलही विसरू नकोस. जर माझे नाव तुझ्या ओठाशी आहे तर घाबरतो कशाला? मी सदैव तुझ्या पाठीशी असेन, नेहमी तुझा हात पकडून असेन. शुद्ध अंतकरण ठेवून नाम घेतले तर भगवंताच्या कृपेचा अनुभव नक्की स्वामी भक्तांना येईल. नामानेच अंतरंग शुद्ध बनते. गरिबाला केलेले दान आणि सद्गुरू स्वामींचे मुखात घेतलेले नाव कधीही वाया जात नाही. कोणी नावे ठेवली तर थांबायचं नसतं, आपण आपलं चांगलं काम करायचंच असतं. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते. विचारांवर लक्ष ठेवा, त्यांचे शब्द होतात आणि शब्दांवर लक्ष ठेवा, त्या कृतीत उतरतात. कृतीवर लक्ष ठेवा, त्या सबबी बनतात. सबबींवर लक्ष ठेवा, त्यातून चरित्र घडते. चारित्र्यावर लक्ष ठेवा, ते आपले भविष्य घडवते. हे स्वामी समर्थ नेहमी सांगतात. जेथे नाम आहे तिथे मी आहे. तुम्ही नाम घेता म्हणून मी तुमच्या मागे पुढे चालतो. जो नुसता नामात राहील त्याला मी अखेरपर्यंत सांभाळेन. तू कर्म करत जा, फळाची अपेक्षा न करता. अरे कर्म करणे हे तुझे कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य ते फळ देणे ही माझी जबाबदारी आहे, असे स्वामी समर्थ सांगतात. संकटांना कधी कंटाळायचं नसतं, त्यांना सामोरंच जायचं असतं. बंधन नाही स्वामी नामाला, अंत नाही स्वामी कृपेला. कुठेही कसेही घ्यावे स्वामी नाम, राहतील स्वामी पाठीशी ठाम. श्री स्वामी समर्थ. जो माझी अनन्य भावाने भक्ती करतो त्याचा योगक्षेम मी स्वतः वाहतो, असे स्वामी नेहमी म्हणतात. आळशी माणसाचे तोंड पाहू नये. शेत पिकवून खा आणि मिळेल त्यात संतुष्ट राहा. अतिघमंडपणा करू नका. जा, तुझे अपराध माफ केलेत, यापुढे सावधगिरीने वाग. भिवू नकोस, पुढे जा, संकट दूर होईल. प्रत्यक्ष काळ तेथे आला तरी तुझ्यासाठी आम्ही त्याचा प्रतिकार करू.